चालत राहा, पुढे चालत राहा. दर्शन झालं का?
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते. प्रथमतः तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. मी Surekha Dnyanesh Pawar तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज आहे रामनवमी व आज आहे आमच्या अण्णापूर गावची यात्रा. चला तर मग जाऊया आपण यात्रेला. पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यापासून आठ किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे आणि आज आम्ही यात्रेसाठी गावी आलेलो आहोत. आज यात्रेचा मुख्य दिवस आहे. हे आहे आमच्या गावातील विठ्ठल मंदिर. या मंदिरासाठी दिलेली ही जागा पवार परिवाराची आहे. सन एकोणीसशे नव्वद साली या ठिकाणी सुंदर असं मंदिर उभारण्यात आलेलं आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर गरुड व हनुमंताची अशी सुंदर मूर्ती आहे. त्यानंतर गाभाऱ्यामध्ये आपण ज्यावेळी प्रवेश करतो त्यावेळी सुंदर अशी संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम महाराज यांच्या मूर्त्या बसवलेल्या आहेत व गाभाऱ्यामध्ये अतिशय सुंदर अशी सावळी सुंदर विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती बसवलेली आहे. या ठिकाणी दर्शन घेऊनच दंडवताच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. विठ्ठल मंदिर गावाच्या मधोमध असल्यामुळे सर्वजण येथे एकत्र येतात व येथूनच यात्रेचं मुख्य आकर्षण असलेला दंडवताचा कार्यक्रम सुरू होतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रेनिमित्त मंदिराला फुलांची सुंदर अशी सजावट केलेली आहे. तुम्ही कुठेही राहत असा पण यात्रेच्या निमित्ताने सर्वजण गावाकडे येतातच व त्या निमित्ताने सर्वांची भेट देखील होते. लहान असो मोठा असो, गरीब असो श्रीमंत असो, देवाच्या दारी सगळे एक. प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे तन मन धनाने यात्रेत सहभागी होतो.
ज्ञानदानाच्या पवित्र अशा क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे गुरुवर्य शहाजी पवार सर आणि ज्ञानदेव अर्थात डी एस पवार सर यांच्याकडनं पाण्याचे बॉक्स त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्यांचं देखील गहिनीनाथ महाराज यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
गावातील विठ्ठल मंदिरापासून सुरू झालेल्या दंडवताच्या कार्यक्रमाची सांगता येथे गहिनीनाथ महाराजांच्या मंदिराजवळ येऊन होते.
ते दोन किलोमीटरचा टप्पा आपण या ठिकाणी पार करून आलेलो आहात. अतिशय उन्हाच्या तडाख्यामध्ये आपण या ठिकाणी दंडवत घेऊन आलात. खरोखर माता भगिनींचा यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून आभार. दर्शन झाल्याच्या नंतर लगेचच आपण उजव्या बाजूला या. चला, पुरुषांची गर्दी ह्या बाजूला घ्या. चला.
चला, चालत राहा, पुढे चालत राहा. दर्शन झालं का लगेचच पाठीमागे चालू. चला, ही गर्दी कमी करा. चला, गर्दी कमी करा. चला चला, वाजा पुढे. चला पुढे, चला चला पुढे, चला चला पुढे, चला पुढे, चला चला. दर्शन झालेल्या महिला चला त्या बाजूला. दर्शन झालेल्या महिला चला इकडे.
भर दुपारी सकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान दंडवतांना सुरुवात होते. उन्हातानाची पर्वा न करता प्रत्येक घरातून कमीत कमी एक व्यक्ती तरी दंडवत घेतच असते. यामध्ये महिलांची संख्या जास्त आहे. दंडवतानंतर प्रत्येकाने आणलेला मलिदा, नारळ, पेढे याचा प्रसाद देवाला दाखवून सर्वांना वाटला जातो.
दर्शन झाल्याबरोबर सावलीला दोन मिनिटं बसा आणि त्या ठिकाणी पाणी आपण सर्वांनी घ्यायचं.
पूर्वीपासून चालत आलेल्या प्रथेप्रमाणे महिलांना गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी प्रवेश नाही. मंदिरातील बाहेरच्या चौथऱ्यावरूनच त्यांना दर्शन घ्यावे लागते. गहिनीनाथ महाराज अर्थात गणपीर बाबा ही आमच्या गावची जी यात्रा आहे ही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. दोन्हीही धर्मातील लोक अतिशय श्रद्धेनं या यात्रेसाठी येतात. तुम्ही कुठेही राहत असा, यात्रेच्या निमित्तानं सर्वजण गावाकडे येतातच व त्या निमित्ताने आपल्या सर्व नातेवाईकांची भेट देखील होते. यावर्षी आमच्या पवार परिवाराचे जावई जाधव पाहुणे यांनी मंदिराजवळ रामनवमीनिमित्त प्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता. माझ्या नोकरीची सुरुवातसुद्धा माझ्या स्वतःच्या गावामधूनच झालेली आहे. त्यामुळेच यात्रेवरून सर्वजण परतत असताना मला माझे विद्यार्थी खूप भेटतात व सर्वांना भेटल्यामुळं मला पण खूप आनंद होतो. अगदी पूर्वीपासून यात्रेनिमित्ताने विठ्ठल मंदिरासमोर उत्तम तात्यांचे खाऊंचे दुकान असायचे. तात्यांच्या हाताची चव अगदी अप्रतिम होती. त्यांच्या हातचे वडापाव खायचे म्हणजे ही एक पर्वणीच होती. आता सध्या उत्तम तात्या आपल्यात नाहीत, पण त्यांचा मुलगा कुणाल व अनिताताई अतिशय सुंदररित्या हे दुकान चालवतात व गावातील सर्वच जण येथून खरेदी करतात. ओली भेळ, वडापाव, भजी इथं अगदी सुंदर मिळतात. यात्रेनिमित्ताने संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी नातेवाईक व मित्रपरिवारासाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. तसा आजही आमच्या येथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. आता सध्या ठीक रात्रीचे बारा वाजलेले आहेत व आमची सगळी आवराआवर झालेली आहे. आणि अशा पद्धतीने सगळी आवराआवर झाल्यानंतर आम्ही सर्वजण निघालो आहोत मंदिर परिसरामध्ये असलेल्या लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम पाहण्यासाठी. तुम्ही कधी पाहिला आहे का तुमच्या गावामध्ये असलेला असा कार्यक्रम? ते कमेंटमध्ये नक्की सांगा. संध्याकाळच्या वेळी मंदिर परिसर असा विद्युत रोषणाईने उजळलेला आहे. रात्रीच्या वेळी मंदिर परिसर पाहणे ही सुद्धा एक वेगळीच पर्वणी आहे व या इथे चालू आहे लोकनाट्याचा कार्यक्रम. सकाळी मंदिर परिसरामध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे दर्शन व्यवस्थित घेतले नव्हते. तर पुन्हा एकदा आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत, त्यामुळे मंदिर परिसरामधील सर्व दुकाने बंद झालेली आहेत व सामसूम आहे. त्याचबरोबर मंदिराच्या शेजारच्या बाजूलाच मालती इनामदार यांचा लोकनाट्याचा कार्यक्रम चालू आहे. उद्या सकाळी या कार्यक्रमाची हजेरीचा सुद्धा कार्यक्रम होणार आहे. यात्रेचा हा कार्यक्रम तीन दिवस चालतो. आज यात्रेचा मुख्य दिवस आहे. आदल्या दिवशी संदल म्हणून एक कार्यक्रम असतो. त्या दिवशी गावाची पारंपरिक ज्या प्रथा आहेत त्याप्रमाणे मुख्य पेठेमध्ये लेझिम वगैरे खेळ खेळले जातात. यात्रेच्या मुख्य दिवशी सकाळी दंडवताचा कार्यक्रम, संध्याकाळी देवाची काठीची मिरवणूक व त्यानंतर लोकनाट्याचा कार्यक्रम सुरू होतो.
इकडची लाईट लावली काय एखादी?
उद्या सकाळी लोकनाट्याचा हजेरीचा कार्यक्रम होतो व संध्याकाळी कुस्तीचा आखाडा भरवला जातो. अशा पद्धतीने गावची यात्रा खूपच छान साजरी केली जाते. तुमच्या गावची यात्रा अशा पद्धतीने साजरी केली जाते का व यात्रा केव्हा असते ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट व शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.